आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले महिला पतसंस्थेने जो काही ग्राहक संवाद कार्यक्रम म्हणजेच ग्राहक मेळावा आयोजित केलेला आहे, तर या निमित्तानं या ठिकाणी हजर असणारे सन्माननीय या ठिकाणी व्यासपीठ, त्याचबरोबर पतसंस्थेचे सभासद, ग्राहक, बंधू भगिनी, या ठिकाणी तसं पाहिलं तर मी प्रथम माझा परिचय करून देतो. बऱ्याच वेळा आपल्या या पतसंस्थेमध्ये मी जेव्हा जेव्हा येत असतो तर त्यावेळेला मुजावर साहेबांना त्याचबरोबर मॅडमला बऱ्याच वेळा सांगत असतो की तुम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम नेहमी आयोजित करत जावा की जेणेकरून आपल्या संस्थेमध्ये जे काम करणारे, त्याचबरोबर आपल्या संस्थेला जे कनेक्ट असणारे जे ग्राहक आहेत तर त्या एकमेकांचा कुठेतरी संवाद आपला असला पाहिजे, विचारांची देवाणघेवाण ही राहिली पाहिजे. तर त्यासाठी मुजावर साहेबांनी मला शब्द दिला होता, नक्की सर तुमच्या या सूचनेचं आम्ही पालन करण्याचा प्रयत्न करू आणि तशा पद्धतीने या ठिकाणी आज हा ग्राहक मेळावा संपन्न होत आहे. तर त्यानिमित्तानं मला या ठिकाणी खूप आनंद होत आहे. तर ही पतसंस्था 3 जानेवारी 1991ला स्थापन झाली. स्थापन होत असताना संस्था म्हणजे अगदी एक छोटंसं रोपटं म्हणून या ठिकाणी मोहोळ या शहरामध्ये रुजवलेलं होतं. त्याच्या पाठीमागचा उद्देश हा होता की जे काही मोहोळ शहरातील तालुक्यातील जे छोटे मोठे जे काही उद्योजक आहेत, ज्या महिला आहेत की ज्या दररोज जी काही आपली रोजीरोटी कमवीत असताना दोन पैसे आपले कुठेतरी पाठीमागे राहिले पाहिजेत म्हणून त्यासाठी त्यांची बचत पण झाली पाहिजे. जे काही छोटे छोटे उद्योग उभारू इच्छितात तर त्यांना कुठेतरी आर्थिक पाठबळ पाहिजे आणि ही गरज या फाटे कुटुंबियांनी म्हणजेच संगीताताई, त्याचबरोबर नाना, तसे आमचे माझे त्यांचे वैयक्तिक संबंध हे खूप जुने आहेत, कारण त्यांची मुलं ही माझ्याकडे बरीच वर्ष शिकायला होती. माझा तसा परिचय म्हणलं तर मी रामचंद्र बाबुराव देशमुख, राहणार मोहोळचंच आहे. मोहोळमध्ये जवळजवळ 28 वर्ष प्रायव्हेट कोचिंग क्लास घेतलेला आहे. सुरुवातीला विद्या क्लासेस या नावाने सुरू होता, 1994ला स्टार्ट केलेलं होतं. त्याच्यानंतर आर देशमुख क्लासेस म्हणून मोहोळमध्ये जवळजवळ 17 ते 18 वर्ष आणि त्याच्या अगोदरचे विद्या क्लासेस म्हणून जवळजवळ 10 ते 12 वर्ष, म्हणजे असे एकूण 27-28 वर्ष या ठिकाणी मी काम केलेलं आहे. परंतु गेल्या कोरोनाच्या काळामध्ये जे काही शाळा, हायस्कूल, जे काही कॉलेजेस सगळे बंद पडले होते आणि त्यानिमित्तानं मी पण माझा क्लास बंद केला आणि आज एक फर्टिलायझरचं दुकान आणि शेती पाहतोय. त्यामुळं बऱ्याच वेळा नानींचा आमचा जो काही संपर्क आहे तो पण बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर नानींनी हे जे काही उद्देश की कुठेतरी होतकरू महिलांना त्यांचा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना एक आर्थिक मदत असावी आणि म्हणून एक छोटंसं जे काही रोपटं लावलेलं होतं त्याचं आज वटवृक्षामध्ये आपण निर्माण झालेलं आज पाहतोय. या संस्थेची वाटचाल या ठिकाणी आकडेवारीवरून आपल्या सर्वांच्या लक्षात येते की जवळजवळ ठेवीच 12 कोटी 11 लाखाच्या आसपास गेलेले आहेत आणि याच्याही पुढचं ध्येय या सर्व संस्थेमध्ये काम करणारे कर्मचारी असतील, त्याचबरोबर संस्थापक, चेअरपर्सन असतील आणि सर्व सभासद आणि ग्राहक या सर्वांच्या शुभेच्छेनं नक्कीच आणखी याची वाटचाल ही खूप जोमाची राहणार आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीला नानींचा जो काही उद्देश होता, आता सांगितलं की many many makes a maker, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, त्याची पुनरावृत्ती करतो. त्याचं नानींनी पण आपल्यासमोर या ठिकाणी त्याचं म्हणजे विश्लेषण केलेलं आहे की जे काही थेंबे थेंबे तळे साचे म्हणतो आपण, सर्वच काही जे काही महिला असतात किंवा कामकरी, कष्टकरी, जे गरजू लोक असतात त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जी काही रक्कम असते ही रक्कम उभा करणं शक्य नसते आणि म्हणून अगदी थोडी थोडी रक्कम गोळा करून काही संस्थेचं आर्थिक मदत घेऊन अनेक महिलांनी आपले स्वतंत्र असे छोटे उद्योग उभा केलेले आहेत आणि स्वतःच्या पायावर स्वतःची रोजीरोटी त्यांनी उभा केलेली आहे. खरोखरच त्यासाठी ताईंचं मनपूर्वक या ठिकाणी आपण आभार मानलं पाहिजे. आणि त्यांनी एक कष्टकरी जो श्रमजीवी वर्ग आहे त्यांची जी काही गरज आहे, आर्थिक गरज, आर्थिक नाडी त्यांनी ओळखलेली होती आणि म्हणूनच विश्वासराव फाटे साहेबांनी जी काही सुरुवातीला जे रोपटं लावलेलं होतं तर त्याला पाणी घालून त्याचं संगोपन करून आज या वटवृक्षामध्ये आपण या संस्थेचं रूप पाहायला आपल्याला मिळतंय. तर खरोखरच त्यासाठी ताई तुमचं खूप अभिनंदन आहे. या ठिकाणी जे काही कर्मचारी आहेत तर या कर्मचाऱ्यांचा मला जो काही आलेला अनुभव आहे तर प्रत्येक ग्राहकाला येणाऱ्या अगदी आपुलकीनं त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेणं, त्यांना त्या पद्धतीनं मार्गदर्शन करणं, तर हे सर्वच या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांचं जे काही वर्तन आहे तर ते मला पाहायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय. आणि या ठिकाणी मुजावर साहेब आणि त्याचबरोबर त्यांचे जे काही कर्मचारी आहेत तर सर्वजण ॲक्टिव्ह आहेत, अगदी मनपूर्वक मन लावून काम करतात. येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाशी सौजन्याने, प्रेमाने त्यांच्याशी बोलतात, त्यांच्या काही अडीअडचणी असतात त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि जेणेकरून आपल्या संस्थेमध्ये जास्तीत जास्त आपले ग्राहक कसे येतील आणि त्याचबरोबर त्यांच्या अडीअडचणी कशा दूर होतील यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. तर या ठिकाणी बऱ्याच जणांना आणखी काही बोलायचं असेल, आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर माझं जे काही दोन शब्द मनोगत होतं ते मी थोडंसं आटोपतं घेतोय. मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे ताई की आपण हा जो काही ग्राहक मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे तर त्याला औपचारिकता न देता अनौपचारिक पद्धतीनं आपण जर एकमेकांशी संवाद साधला तर अधिक मला थोडंसं बरं वाटेल. इथे काही औपचारिकता असते, कार्यक्रमाचं उद्घाटन करणं, ठराविक जे काही पाहुणे असतात त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करणं आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा सांगून कार्यक्रम समाप्त करणं, याच्यापुरताच हा कार्यक्रम मर्यादित नसावा. आपण जसं घरगुती एकमेकांच्या अडीअडचणी सांगत असतो, बोलत असतो, विचारत असतो, तशाच पद्धतीनं हा ग्राहक मेळावा असावा की जेणेकरून प्रत्येक या संस्थेतील जो काही ग्राहक आहे तर तो आपल्याशी आपल्या ज्या मनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर ते आपल्याशी बोलू शकेल, मनमोकळेपणे सांगू शकेल, त्यांच्याशी आपण संवाद साधू शकेल. तर त्याचा हा एक मेळावा असावा असं एक मला वाटतं. कारण औपचारिक पद्धतीनं गेलो तर मग काय होतं, जे काही ग्राहकांच्या मनामध्ये जे काही विचारायचं असतं मग ते विचारू का नको, विचारायला गेलं तर मग लोक हसतील का, किंवा आपली जे काही अडचण आहे किंवा प्रश्न आहे तर त्याला कुठेतरी लोक नावं ठेवतील का, हा एक मनातला प्रत्येकाच्या न्यूनगंड असतो, तर तो असता कामा नये. प्रत्येक महिलेने म्हणा किंवा पुरुषाने म्हणा, आपली जे काही अडचण असेल, आर्थिक असेल, कुठली असेल, तर आणि मनमोकळेपणाने या ठिकाणी मांडावी, बोलावी. अनेक महिला आहेत या ठिकाणी. आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी खूप प्रगती करत आहेत. तर प्रत्येक महिलांसाठी देखील आपण आपला उद्योग उभा करत असताना, आपली आर्थिक उन्नती साधत असताना आपण कुठंतरी चार लोकांसमोर गेलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, आपली अडचण त्या ठिकाणी सांगितली पाहिजे, त्याच्यावर मार्ग आपण काहीतरी विचारात घेतला पाहिजे. तर त्यासाठी महिलांना सुद्धा माझी एक विनंती आहे की तुम्ही देखील एकमेकामध्ये मिसळत जावा. संगीताताईंनी तर बऱ्याचशा असे कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, केवळ त्यांचा हा संस्था आणि बँक एवढंच नसून किंवा त्यांचा जो काही व्यवसाय आहे तेवढंच नसून एक सामाजिक बांधिलकी म्हणून देखील अनेक त्यांनी उपक्रम, सामाजिक उपक्रम हाती घेतलेले आहेत की जेणेकरून या महिलांना कुठेतरी व्यासपीठ मिळेल, महिला कुठेतरी बोलत्या होतील, धाडसी होतील आणि एकमेकाचा जो काही संवाद आहे तर तो संवाद साधतील आणि आपल्या समस्येवर नक्कीच तोडगा काढतील. म्हणून त्यांनी आणि अशा प्रकारचे उपक्रम हाती घेतलेले आहेत. तर त्यासाठीही नानीला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. या सर्व कर्मचाऱ्यांना देखील अशाच प्रकारे या संस्थेची वाटचाल आणखी भरभराटीने व्हावं, जास्तीत जास्त आपले जे काही ठेवींचं जे लक्ष आहे ते लवकरच साध्य हो, अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.